नमस्कार. Deepali Kelkar या यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला काय वाटतं या मालिकेच्या 6व्या भागात स्वागत. आज आपण आमंत्रण आणि निमंत्रण या दोन शब्दांबद्दल बोलणार आहोत. या दोन शब्दांमधला भेद जाणून घेणार आहोत. सार्वजनिक कार्यक्रमांचं, सभांचं केलं जातं, दिलं जातं ते आमंत्रण आणि लग्न, मुंज, बारसं, पूजा अशा खाजगी कार्यक्रमांचं दिलं जातं ते निमंत्रण. आमंत्रण हे बरेचदा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून किंवा कुरिअरद्वारे केलं जातं आणि निमंत्रण हे प्रत्यक्ष भेटून दिलं जातं, केलं जातं, त्याच्यामध्ये आग्रह असतो. अर्थात सध्याच्या धावपळीच्या युगात निमंत्रण हे सुद्धा फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच केलं जातं. आज आपण आणखीन दोन शब्दांबद्दल बोलणार आहोत, मती आणि बुद्धी. मन ह्या शब्दापासून मती, मन म्हणजे विचार करणे, आणि बुध ह्या शब्दापासून बुद्धी. बुध म्हणजे जाणून घेणे, समजून घेणे. विचार करण्याची शक्ती म्हणजे मती आणि जाणून घेण्याची, समजून घेण्याची शक्ती म्हणजे बुद्धी. आमंत्रण, निमंत्रण या दोन शब्दांबद्दल, मती आणि बुद्धी या दोन शब्दांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या वाचनात जर काही वेगळे अर्थ आले असतील, तुम्हाला जर काही वेगळे अर्थ जाणवत असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. इतरही असेच काही शब्द असतील तर त्या संदर्भातही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तुम्हाला काय वाटतं या मालिकेच्या पुढच्या भागात आपण वाट या शब्दाबद्दल बोलणार आहोत. वाट हा शब्द, त्या अनुषंगाने येणारे इतर शब्द आणि वाक्प्रचार या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. वाट शब्दाबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. Deepali Kelkar हे यूट्यूब चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. तुम्हाला काय वाटतं या मालिकेच्या 7व्या भागात लवकरच भेटूया. नमस्कार.